नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज चर्चा आहे ती शनैश्चर जयंतीची. वैशाख अमावस्येला शनैश्चर जयंती अर्थात शनी जयंती साजरी होत आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये शनी जयंतीला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झालेले आहे, कारण ज्योतिषशास्त्रामध्ये शनीला कर्माचा कारक ग्रह मानलेला असून तो न्यायाधीश आहे. जातकांच्या पापांच्या कर्माचे फळ हे शनिदेव देत असतात आणि म्हणूनच जीवनामध्ये प्रत्येक 27 वर्षांनी ही साडेसाती येत असते. यंदा 6 जून 2024 वार गुरुवार या दिवशी शनैश्चर जयंती साजरी होत आहे. ज्यांना शनिजन्य पीडा आहे, ज्यांना साडेसाती आहे, ज्यांना शनीची महादशा सुरू असून ती त्रासदायक ठरत आहे किंवा ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी अनुकूल फळे देत नाही, अशांच्यासाठी या दिवशी शनी आराधना केल्यास त्यांना त्यांच्या त्रासांपासून मुक्ती मिळण्यास निश्चित मदत होऊ शकेल. शनीची दृष्टी ही संहारकारक मानलेली आहे. शनी ज्या भावावर दृष्टी टाकतो त्या भावाचे फळ दिरंगाईने म्हणजेच विलंबाने किंवा त्रासदायक असे मिळते आणि म्हणूनच शनीची उपासना ज्योतिषशास्त्रामध्ये महत्त्वाची मानलेली आहे. सध्या मकर, कुंभ आणि मीन या तिन्ही राशींना साडेसाती सुरू आहे. मकर राशीसाठी साडेसातीचा शेवटचा टप्पा, तर कुंभ राशीसाठी साडेसातीचा मधला टप्पा, तर मीन राशीसाठी साडेसातीचा प्रथम टप्पा सुरू आहे. तसेच कर्क राशीच्या जातकांना गोचरीने शनी अष्टमस्थ असल्याने त्यांना देखील ढय्या सुरू आहे. तसेच वृश्चिक राशीच्या जातकांना गोचरीने शनी हा चतुर्थस्थ असल्याने त्यांना देखील ढय्या सुरू आहे. तसेच तूळ राशीच्या जातकांसाठी गोचरीने शनी हा ग्रह पंचमस्थ येत आहे. पंचमस्थ शनीला कंटक शनी असे म्हटलेले आहे आणि हा असा शनी देखील त्रासदायक असतो आणि म्हणूनच ज्यांना अशा प्रकारची शनिजन्य पीडा आहे अशा राशींसाठी या दिवशी शनीची आराधना करणे हे श्रेयस्कर आहे. सर्वांनीच या दिवशी शनीची आराधना करावी, परंतु ज्यांना साडेसाती किंवा शनिजन्य पीडा आहे अशांनी या दिवशी आवर्जून शनीची उपासना करावी. त्यायोगे त्यांच्या जीवनातील त्रास कमी होण्यास आणि शनिजन्य पीडेपासून मुक्ती मिळण्यास निश्चित मदत मिळू शकेल.
शनैश्चर जयंतीच्या दिवशी सायंकाळी शनीचे दर्शन घ्यावे. तसेच शनीचा तेलाचा अभिषेक करावा. तसेच शनीची जी दाने आहेत म्हणजे लोखंड, काळे तीळ, काळे वस्त्र यांचे दान करावे. तसेच गरीब किंवा गरजू व्यक्तींना यथोचित मदत करावी. त्यायोगे शनिजन्य पीडेपासून मुक्ती मिळू शकते. आपल्या हाताखाली जो कर्मचारी वर्ग आहे त्यांच्याशी सलोख्याचे संबंध ठेवावेत. यामुळे देखील शनिग्रह अनुकूल होऊ शकतो. शनैश्चर जयंतीच्या दिवशी शनीचा जप केल्यास देखील त्याचे चांगले फळ मिळू शकते. शनीचा जो जप आहे तो मी आत्ता म्हणून दाखवत आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी शनीच्या या मंत्राचा जप किमान 108 वेळा करावा. नीलांजन समाभासम रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंडम संभूतम तम नमामि शनैश्चरम. अशा प्रकारे शनीच्या या मंत्राचे पठण करावे. ज्यांना शक्य आहे आणि ज्यांना शनिजन्य पीडेपासून मुक्ती मिळवायची आहे अशांनी दशरथकृत शनिस्तोत्राचे नित्य पठण करावे. तसेच शनीच्या बीजमंत्राचा जप देखील फायदेशीर ठरू शकतो. शनीचा बीजमंत्र ओम प्राम प्रीम प्रौम स शनिश्चराय नमः असा आहे आणि याची जपसंख्या 23,000 इतकी आहे. ज्यांना शनिजन्य पीडेपासून मुक्ती मिळवायची आहे अशांनी या मंत्राचे संकल्पपूर्वक पठण करावे. तसेच मारुतीची उपासना देखील शनिजन्य पीडेपासून मुक्ती मिळवण्यासाठी ही श्रेयस्कर मानलेली आहे. अशाच प्रकारच्या ज्योतिषीय आणि खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.